नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे. राशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा. मित्रांनो, तुमच्या एक लाईकमुळं आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. राज्यात one nation one ration card योजना लागू असल्यामुळं लाभार्थी कोणत्याही राशन दुकानातून धान्य घेऊ शकतात. त्यासाठी त्यांना ई के वाय सी पूर्ण करणं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. जर ही ई के वाय सी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण नाही केली तर त्या लाभार्थ्याचं नाव राशन कार्डामधून वगळण्यात येणार आहे आणि त्या लाभार्थ्याच्या नावाने येणारा शासकीय धान्याचा पुरवठा बंद केला जाणार आहे. अन्न पुरवठा विभागाने याआधी पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली होती, पण लाखो लाभार्थ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नसल्यामुळं आता ही तारीख सलग चौथ्या वेळी वाढवून आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या राशन ई के वाय सी करणं का आवश्यक आहे, ही ई के वाय सी आपल्याला कुठं करता येणार आहे, यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, याबद्दल आपण पुढे माहिती बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ई के वाय सी म्हणजे आधार कार्डच्या मदतीने लाभार्थ्याची ओळख पडताळणी प्रक्रिया. या प्रक्रियेमुळे बोगस राशन कार्ड धारकांना ओळखता येते आणि फक्त पात्र लाभार्थ्यांनाच धान्य किंवा पैसे मिळतील. यासाठी आधार क्रमांक आणि राशन कार्ड लिंक करणं आवश्यक आहे. ही ई के वाय सी करण्यासाठी कागदपत्रे कोणती? तर मित्रांनो, राशन कार्डची ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड आणि राशन कार्ड या दोनच गोष्टी लागणार आहेत. ही के वाय सी तुम्हाला तुम्ही घेत असलेल्या राशन दुकानातच पोज मशीनद्वारे केली जाते. राशन कार्डवर नाव कायम ठेवायचं असेल तर ई के वाय सी करणं लगेच गरजेचं आहे, अन्यथा राशन कार्डमधून नाव वगळले जाणार आहे. म्हणून लवकरात लवकर आपल्या जवळच्या राशन दुकानात जाऊन आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या. शेवटच्या क्षणाची वाट न बघता लगेच आपण आपली ई के वाय सी करणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला आपले राशन मिळणार नाही किंवा आपल्याला आता नवीन याच्यानुसार पैसे मिळणार आहेत ते पैसे आपल्याला मिळणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.